नमस्कार. मनाच्या श्लोकाचा आजचा आपला 11वा श्लोक, श्लोक 11. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मनात्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. खरोखर या जगात सगळ्या दृष्टींनी सुखी, सर्व काळ सुखी असं खरं कोण आहे? खरं तर हा प्रश्न समर्थ आपल्या मनालाच विचारायला सांगतात. मनाला विचार करून कोण सुखी आहे ह्या प्रश्नाचे उत्तर शोधून काढायला सांगतात. सुख आणि दुःखाची गंमत कशी आहे पहा हं. सुखाच्या बाबतीमध्ये आपल्याला नेहमी असं वाटतं की दुसरा माझ्यापेक्षा फार सुखी आहे आणि मला त्याच्यासारखं व्हायचं आहे. आणि दुःखाच्या बाबतीमध्ये मात्र असं वाटतं की सगळ्याच मीच दुःखी आहे, सगळे त्रास मलाच आहेत. असं का वाटतं? आपण स्वतःला अतिसुरक्षित राखण्याचा प्रयत्न करतो. आपलं फार काही बिघडू नये यासाठी विशेष दक्ष राहतो. आपले सगळे विचार हे स्वतःला केंद्रस्थानी ठेवून चाललेले असतात. वास्तविक पाहता सुखदुःखाचा खेळ सगळ्यांच्याच आयुष्यात चाललेला असतो. काही ना काही भोग प्रत्येकालाच भोगावे लागतात, त्रास सहन करावे लागतात. मात्र त्या त्रासांचं स्वरूप वेगळं असतं, वेळा वेगळ्या असतात. परस्पर व्यवहारात आपण लोकांना जेव्हा भेटतो तेव्हा काहीतरी उद्देशाने भेटतो, खूप कमी काळ भेटतो. आता इतक्या कमी काळासाठी लोक आपल्याला त्यांचे त्रास, त्यांचं दुःख थोडंच सांगत बसणार आहेत. पण म्हणून याचा अर्थ आपण असा नाही काढू शकत की ती लोकं सर्वस्वी सुखी आहेत.
किंवा जरी आपण असा अर्थ काढला, क्षणभर धरून चालूया, तरी ते खूप एकांगी ठरेल. दुरून डोंगर साजरे अशी आपल्याकडे म्हण आहे. अंतरावरून सगळंच चित्रण छान छान गुडीगुडी दिसतं. यालाच जरा पुढे नेणारी आपली आणखीन एक म्हण आहे, ती म्हणजे जावे त्याच्या वंशा. ज्याच्या त्याच्या ठिकाणी गेलं तरच आपल्याला खरी परिस्थिती कळते, खरी वास्तवता कळते. बाकी अंतरावरून काहीही गोष्टी लक्षात येऊ शकत नाहीत. म्हटले तर सगळेच सुखी आणि म्हटले तर सगळेच दुःखी. आपल्या जीवनाचा उद्देश असा आहे की इथं आपण काहीतरी मिळवायला येतो, ध्येयाच्या दिशेने पुढे सरकण्यासाठी येतो, आपल्या कर्मानुसार भोग भोगायला येतो. त्यामुळे सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुखदुःखाच्या फेऱ्या अटळ आहेत. म्हणूनच कोण सुखी कोण दुःखी असे तथ्यहीन निरर्थक प्रश्न उपस्थित करण्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या आयुष्याचा स्वतंत्रपणे विचार करावा. करावे तसे भरावे किंवा पेरिले ते उगवते या न्यायाने, या तत्वाने जे आपण कर्म करतो त्याची तशी प्रतिक्रिया आपल्याला मिळते. म्हणूनच फलिताचा विचार करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण आपल्या कर्माचा विचार करायला हवा. या सृष्टीत सुसंगती आहे, विसंगती काही नाही. त्यामुळे सर्वत्र कार्यकारण संबंध आहे. म्हणूनच सुख साजरे करताना आणि दुःखात विवश होतानाही हा कार्यकारण संबंध आपण लक्षात घ्यायला हवा. म्हणजे सुख का, दुःख का, सुखच माझ्या वाट्याला नाही आहे, दुःखच माझ्या वाट्याला का, या सगळ्या प्रश्नाची आपोआप उत्तरे मिळतील. येथे श्लोकाच्या शेवटी समर्थ फार सुंदर पद्धतीने आपली कान उघडणी करतात. ते सांगतात, तुझेच पूर्वसंचित आहे, तुझेच पूर्वकर्म आहेत, त्यानुसार समोर भोग आले आहेत. यात दुसऱ्याला जबाबदार कसं धरणार, दोषी कसं ठरवणार? म्हणूनच कर्म करताना सदैव जागरूक असावे. आपल्या कर्माला, आपल्या प्राक्तनाला दुसरा तिसरा कोणीही जबाबदार नसतो, त्याची सर्वस्व जबाबदारी आपली स्वतःचीच आहे. धन्यवाद.